मातोश्री ममताबाई यांचं 103व्या वर्षी दुःखद निधन. गीते परिवाराचा आधारवड हरपला. संगमनेर तालुक्यातील सोनोशी गावचे सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान असणारं आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांनी आपले 106 वर्षाचं आयुष्य जगले, असे स्वर्गीय सकारी गंगाराम गीते यांच्या पत्नी तसेच स्वर्गीय देवराम सकारी गीते, त्र्यंबक सकारी गीते, पंढरनाथ सकारी गीते, सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रगतशील शेतकरी सोपान सकारी गीते व BMC अधिकारी चांगदेव सकारी गीते, जिजाबाई रामनाथ नागरे, लीलाबाई छबुराव सानप, मुक्ताबाई विष्णू सानप, गंगा भागीरथी ताराबाई अशोकराव वाघ, मंदा मनोहर भाबड, गंगा भागीरथी रतन सोपान काळे यांच्या मातोश्री ममताबाई सकारी गीते यांचं बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी वृद्धापकाळानं 103व्या वर्षी दुःखद निधन झालंय. त्यांचा अंत्यविधी नातेवाईक मंडळींच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. त्यांच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात त्यांचं बहुमोल असं योगदान राहिले आहे. त्यांच्या जाण्यानं गीते परिवारासह सोनोशी परिसरात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या पाश्चात 5 मुले, 6 मुली, नातवंड, पतवंड असा 140 जणांचा मोठा परिवार आहे. त्यांचा अंत्यविधी कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती बघायला मिळाली. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून त्यांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य परिवाराच्या वतीनं मातोश्री ममताबाई यांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली.
सकारी गंगाराम गीते, कैलासवासी सकारी गंगाराम गीते यांच्या पत्नी स्वर्गीय ममताईचं आज सकाळी निधन झालं आणि अंत्यविधीच्या निमित्ताने आपण सर्व नातेवाईक, गणगोत्र, मित्र, परिवार, आप्तेष्ट, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील अनेक नामवंत लोक आपला वेळ देऊन गीते परिवाराच्या ह्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आलात. इथं तर आमच्या सोनोशी गावातील मातोश्री ममताई 103 वर्ष आणि स्वर्गीय सकारी बाबांचं 106 वर्ष वय होतं. आमच्या गावातील सर्वात आयुर्मान जास्त असले किंवा आपल्या पंचक्रोशीतून म्हटलं तरी चालेल अशा ममताईचं आज सकाळी देवाज्ञा झाल्यानंतर या ठिकाणी अंत्यविधीसाठी अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आम्ही त्यांचे नातवंड आहोत. इथं सकारी बाबा आणि ममताई संदर्भात आम्हाला सांगायचं म्हणजे गावाचा सगळा ब्रिटिश काळात त्यांचे जन्म झालेले, नंतर स्वातंत्र्याच्या काळ आतापर्यंतचा 75 वर्षाचा, हे सगळ्यांच्या बाबतीत एक सोनोशी गावचा इतिहास काय आहे याच्याबद्दल सगळी माहीत असलेलं, गावाच्या सगळ्या जडणघडणीमध्ये या कुटुंबाचं असलेलं योगदान.
अगदी गावामध्ये चक्की होती, त्याच्यानंतर दोनदा ठिकाणी दुकानं टाकलेली, चौकामध्ये असलेलं किराणा दुकान होतं. सकारी बाबाला एवढं खरं तर 5 मुलं, 6 मुली आणि 100 नातवंड पटवंड, म्हणजे नातवंडाला नातवंड झालेले, असं 125-150 काय माणसांचं असलेलं कुटुंब, असा एक मोठा परिवार तिनं आजपर्यंत खरं खरं जोडून ठेवलेला होता. आणि एक आदर्श असं एक कुटुंब. बहुतांश मोठे बंधू त्यांचे मुंबईसारख्या ठिकाणी राहतात, त्यांची मुलं ठिकाणी तिथे सर्व्हिस करतात. सोपानमामा या ठिकाणी सोनोशी भागात राहून काय असेल गावातील धार्मिक सामाजिक सगळ्या कार्यामध्ये त्यांचं एक सहभाग असतो, योगदान असतं. असं एक आमच्या गावातील एक ज्येष्ठ जाणतं आणि सगळ्यात वयोवृद्ध असलेलं व्यक्तिमत्व ममताई आज आपल्यामधून गेलेले आहेत. अंत्यविधीच्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आज अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. वेळ झालेला आहे, पण आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये श्रद्धांजलीसाठी त्यांना निमंत्रित या ठिकाणी करूया.
आमच्या आजी ममताबाई आई, तर मी मला वाटतं मी सहावीला असताना इथं दुकान टाकलं होतं आणि मी आलो होतो सहावीला. मला आम्ही मामाच्या इकडे होतो आणि तेव्हा त्या आईने डायरेक्ट मला तो मोठा एक काहीतरी 1 रुपयात मोठा खूप पुडा यायचा आणि तो दिला होता, तर जो मला आठवडाभर पुरला होता, मला ते आठवतं आहे. आणि त्याच्यानंतरच एक 1.5 महिन्यांनी त्यांचा ते निमोनून येतानाच गाड्या पडल्या होत्या आणि नंतर हात मोडला होता, ज्याला 35 ते 40 वर्ष झाले.
हा, आम्ही होतो त्यावेळेस, आमच्या समोर घडलेली घटना 35 वर्ष होऊन गेली.
तर ते प्रसंग आम्हाला आठवत आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमच्या कुटुंबाचं सकारी बाबा आणि ममताबाई हा आधारच होता, म्हणजे आमचं दुसरं कुटुंबच होतं ते. आणि त्यांच्या या दोन आठवणी आणि त्याच्यानंतर सगळा परिवार. आज मी ॲक्च्युली यवतमाळला चाललो होतो मंत्र्यांच्या इकडं, पण मला ते कळालं, मी त्यांना सांगितलं की माझ्या आजीचं निधन झालं आणि मी इकडं आलो. आणि या आजीला आमच्या कुटुंबातर्फे आणि कारभारी दादा शिवार प्रतिष्ठानतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आपल्या गावातील सर्वात वयोवृद्ध महिला म्हणून ज्यांची ओळख होती अशा अशा आमच्या मातोश्री गंगा भागीरथी ममताबाई सकारी गीते यांचं आज सकाळी 7 वाजेच्या दरम्यान अल्पशा आजारानं दुःखद निधन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कैलासवासी सकारी बाबा यांचं आयुष्य खऱ्या अर्थानं 106 वर्ष ते आयुष्य जगले आणि आजही ज्या मातोश्री आपल्यातून गेल्या त्यांचं आयुष्य 103 वर्ष होतं. खऱ्या अर्थाने या कुटुंबाचा पहिल्यापासूनचा असा इतिहास आहे. सकारी बाबापासून हे कुटुंब धार्मिक, राजकीय आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे कुटुंब आहे.
आपण पाहिलं असेल, आमचे सोपान मामा असतील, चांगदेव मामा आहे, देवराम मामा आहे, त्रिंबक मामा आहे आणि या दाम्पत्याचं जे मुलं मुली आहेत हे सर्वच 5 मुलं 6 मुली असा हा मोठा परिवार. हे सर्वच जे मुलं मुली या दाम्पत्याचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये गावच्या सहभागी असतात. मोठा त्यांचा त्या ठिकाणी आर्थिक सहभाग असतो आणि या ठिकाणी सामाजिक कार्यक्रमामध्ये हे कुटुंब सहभाग घेत असतं. इतकं वर्ष आयुष्य खऱ्या अर्थानं मिळणं हे काय पुण्य केल्याशिवाय मला नाही वाटत का मिळू शकतं म्हणून. सखारी बाबा आणि आमच्या मातोश्री ममताबाई यांनी खऱ्या अर्थानं खूप चांगलं कार्य कर्म केलेलं आहे, पुण्य केलेलं आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या कुटुंबाला आणि या दोन्ही नऊ दाम्पत्यांना, खऱ्या अर्थानं दाम्पत्याला खूप मोठं आयुष्य मिळालं, खूप चांगलं काम आणि खूप चांगला त्यांचा प्रपंच आणि खूप मुलं मुली त्यांचे खूप चांगले या गावामध्ये घडले. त्यांचे प्रपंचही खूप आज आपण पाहिले तर सखारावाचे मुलं मुली ज्यांच्या त्यांच्या ठिकाणी खूप चांगले चांगले त्यांचे प्रपंच आहेत. सखारावाचे मुलं काही मुंबईला आहेत, त्यांचंही खूप योगदान या गावासाठी असतं. खऱ्या अर्थानं या मातोश्री आपल्या सगळ्यांमधून आज निघून गेल्या. जुन्या पिढीतील एक वयोवृद्ध महिला आज आपल्याला सोडून गेली, याचं दुःख आपल्या सर्वांना आहेच. परंतु या मातोश्रीच्या जाण्यानं या गावावरती, या कुटुंबावरती व सर्व नातेवाईकांच्या वरती जी दुःखाची झळा पसरली, खऱ्या अर्थानं परमेश्वराला मी विनंती करतो, प्रार्थना करतो की या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, या मातोश्रीला आपल्या चरणी चांगली जागा देवो. एवढे बोलून मी या ठिकाणी भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि थांबतो.
परिवाराचे सर्व नातेवाईक, हितचिंतक, माता भगिनी, आपल्याला सर्वांना यातच आहे की आजचा दिवस या गीते परिवाराचा दुःखाचा मी म्हणणारच नाही, एक आनंदमय सोहळा. जीवनामध्ये तीन सोहळे महत्त्वाचे, जन्माचा, लग्नाचा आणि अंत्यविधीचा. त्याच्यातला हा अंत्यविधीचा खरा दुःखाचा सोहळा असतो, परंतु माझ्या मते हा अतीव अशा आनंदाचा सोहळा, कारण आमच्या ह्या आत्याचं वय झालं होतं, सर्व प्रपंच सुखी झाला आहे. विनायकराव, माझ्या माहितीप्रमाणे आपल्या समाजामध्ये 5 भाऊ 6 मुली आणि एवढा गोतोळा चांगला माझ्या माहितीप्रमाणे कधीच सोपानचं किंवा चांगदेवचं, चांगदेवचं किंवा त्र्यंबकचं, त्र्यंबकचं किंवा कैलास देवरामसुद्धा मला आठवतं कधी भांडण अर्वाच्य शब्द एकमेकाबद्दल कधीही या कुटुंबाने काढला नाही. असं हे सोज्वळ सुसंस्कृत कुटुंब घडवण्याचं काम सकाळी मामांनी तसंच आत्यांनी केलं. आणि आज आत्याला वयानुसार जावं लागलं. निश्चितच त्यांच्या जाण्यानं कुटुंबाला दुःख होणं साहजिक आहे. मी या गीते परिवाराच्या दुःखामध्ये सहभाग व्यक्त करतो आणि आमच्या या आत्याला परमेश्वराने निश्चित चांगली जागा देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांच्या वतीनं अखेरची आदरांजली अर्पण करतो. थांब.
विधी करण्यासाठी स्टीलची एक शिर्डी आपल्याला देणार आहे. त्याचबरोबर तिथं ठेवण्यासाठी आपण मेल्यानंतर स्मशानभूमीत कोटा पण एक बांधून देणार आहे 2 फूट उंचीचा. तर इथे कुटुंबाच्या सगळ्या दुःखामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद. आणि वारकरी संप्रदायातलं कोणी असेल तर पुढे कृपया पुढे यावं.
आणि ओम शांती शांती शांती.